राष्ट्रीय आदिम कृती समिती नागपूर द्वारा विधानसभेवर विशाल मोर्चानिमित्त हलबा युथ फाऊंडेशन उमरेड द्वारा उमरेड शहरामध्ये आज जनजागृती बाईक रॅली काढण्यात आली. हलबा युथ फाऊंडेशन उमरेड द्वारा आयोजित विधानसभेवर विशाल मोर्चानिमित्त आज रविवारला जनजागृती बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. निघालेल्या या बाईक रॅलीमध्ये हलबा समाजातील सर्व युथ, खाजगी व्यावसायिक, नोकरीदार आणि व्यापारी वर्ग सर्वांनी उपस्थिती दर्शवली. सदर बाईक रॅलीमध्ये जवळपास दोनशे पेक्षा जास्त सभासदांनी सहभाग घेऊन मोर्चाकरिता जनजागृती केली. उमरेड परिसरातील सर्व समाज बांधवांना उद्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोमवारला होणाऱ्या मोर्चाकरिता सहभागी होण्याचे आवाहन हलबा युथ फाउंडेशनद्वारे करण्यात आले. सदर बाईक रॅली यशस्वी करण्याकरिता फाउंडेशनचे अध्यक्ष रमेश संत, उपाध्यक्ष योगेश सुभेदार, सचिव डॉक्टर कृष्णा कारू, राजू संत, महेश तवले, मनीष बारापात्रे, सुनील चिचघरे, रोहित कारू, श्याम भिवापूरकर, माजी नगरसेविका पुष्पाताई कारगावकर, सोपान कारगावकर, सचिन सोनकुसरे, मृणाल सहारकर, महादेव सोरते, कृष्णा भिवापूरकर, शंकर पौणीकर, तेजस पोटे, प्रकाश धकाते आदींसह शेकडो समाज बांधव उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.